एक मिनिट.
पहिला मुद्दा हा का 100 आले 100 गेले, 100 बसतील पाटावर, अशी महाविकास आघाडी जोरावर का 100 घेतील शिंगावर. हा जे विजय झालेला आहे हे निष्ठ्याचा, खऱ्याचा आणि सत्याचा झालेला आहे. हे महाविकास आघाडीचे जेवढे Maharashtra मधून आलेले उमेदवार जे विजय झालेले, हे माईबाप जनतांनी यांचं कौल देऊन यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि भ्रष्टाचार सरकारी पक्ष फोडी सरकारीला आहे ना जय Maharashtra दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही पाहणार जे जे उमेदवार Maharashtra मध्ये महाविकास आघाडीचे आलेले त्यांचे काम पहा आणि त्यांचे विश्वासावर लवकरच पूर्ण इंडियामध्ये इंडिया आघाडी बी सुद्धा येतील. जय हिंद, जय Maharashtra. मी मुस्लिम मावळा.
उद्धव ठाकरेंबरोबर ज्यांनी गद्दारी केली, जे एक्झिट पोल आले, त्यांच्या त्याबद्दल आपण काय सांगाल?
ज्यांनी गद्दारी केली हा त्यांचे धाबे उघड आहे. उद्धव साहेब ठाकरे हा नाव नाही, हे ब्रँड आहे. आणि ब्रँडला जे गद्दारांनी जे वाटीमध्ये खंजर खोपला होता, असे गद्दारांना Maharashtra ची माईबाप जनतांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. माझा मुस्लिम मावळा संपूर्ण Maharashtra मध्ये उद्धव साहेबांचा एक.